तेजूताई, तुम्ही जे काही काम केले ना ते खूप चुकीचं केलंय. तुमच्याकडनं मला अजिबात अशी अपेक्षा नव्हती आणि तुम्ही हे काम कराल हे असंही मला वाटलं नव्हतं. कारण माझ्यासारख्या बऱ्याचशा युट्यूबरने किंवा मग जे काही नवीन चॅनलवाले, छोटे चॅनल आहेत, त्यांनी सगळ्यांनी तुमच्यावरती मनापासून विश्वास ठेवलेला आणि त्याच विश्वासाला तुम्ही कुठेतरी तडा घालवण्याचं काम करताय. कारण मराठी माणसाला पुढे घेऊन जायचं, आपण सर्वांनी एकत्र यायचं, एकत्र मिळून काम करायचं, तेव्हाच आपण पुढे जाऊ असं सांगणाऱ्या तुम्ही आणि आता कुठेतरी तुम्हाला पब्लिसिटी भेटली तर तुम्ही स्वतःचा स्वार्थ पाहायला लागलाय, हे चुकीचं नाहीये का? तर नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी ज्या ताईंबद्दल बोलते ना, तर त्या ताईंचं नाव आहे Teju Shinde आणि त्यांच्या चॅनलचंही नाव आहे Teju Shinde. तर त्या त्यांच्या चॅनलवरती गायडन्सचं काम करतात. थोड्या दिवसापूर्वी त्यांनी ना म्हणजे बऱ्याचशा लोकांचे चॅनल फ्रीमध्ये चेक करून दिले होते. जसं की म्हणजे माझ्यासारखे जे नवीन युट्यूबर आहेत किंवा ज्यांना चॅनल नवीन चालू करायचं आहे तर त्यांना त्या हेल्प करत होत्या की तुम्ही कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, ज्या आपल्या चॅनलच्या सेटिंग असतात त्या सर्व त्या सांगत होत्या आणि तेही त्या फ्री ऑफ कॉस्ट सांगत होत्या. आणि आता त्याच कामाचं त्या पैसे घेणार आहेत आपल्याकडनं. हा जो काही व्हिडिओ आहे तो हाच म्हणजे ह्याच संदर्भामध्ये आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. आणि आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे की नाही ठेवला पाहिजे, म्हणजे आपण सगळ्यांनी त्यांना छान असा सपोर्ट केलाय आणि पुढे जाऊन त्या असं काम करतायत. तर थोड्याच दिवसापूर्वी ना ताईंचं चॅनल, ज्या तेजू ताई आहेत त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं, त्यांना छान असा सपोर्ट भेटायला लागला. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी युट्यूबवरती म्हणजे आपल्यासारखे जे काही नवीन चॅनलवाले त्यांना सपोर्ट करायला म्हणजे चालू केलं. तर तेव्हा त्या म्हणजे जेव्हा त्या व्हिडिओ टाकायचे त्याच्यानंतर मीही एक दिवशी त्यांचा व्हिडिओ बघितला, मला छान वाटलं, मी त्यांच्याशी कनेक्ट झाले. बऱ्याचशा व्हिडिओमधून त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की मी तुम्हाला छान असा सपोर्ट करणार आहे, तुमची ज्या काही म्हणजे तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही मला सांगू शकता, मी तो तुमचा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. हे सगळं झालं. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचे त्यांनी चॅनल चेकिंग केले, त्याच्यामध्ये मीही माझं चॅनलचं नाव दिलं होतं, माझाही चॅनल त्यांनी छान असा चेकिंग करून दिला. हे सगळं झालं. थोडं मध्ये आता त्यांनी माझ्या मते मध्ये बरेचसे व्हिडिओ त्यांनी असे टाकलेच नाहीत आणि मीही सध्या त्यांचे व्हिडिओ बघत नव्हते. पण काल अचानक असं झालं, मी युट्यूब ओपन केलं आणि स्क्रोल करताना मला त्यांचा व्हिडिओ दिसला. थंबनेल बघून मी काय केलं माहितीये का, काल त्यांचा व्हिडिओ पाहायला चालू केलं. मला असं वाटलं की त्यांनी पाठीमागे ना म्हणजे त्यांनी त्यांच्या व्हिडिओत हेच सांगितलं की त्यांनी पाठीमागे बरेचसे चॅनल चेक करून दिलेत, पण म्हणजे बरेच लोक त्याच्याकडे सिरियसनेस म्हणजे नाहीये त्यांच्याकडे, म्हणजे त्या सांगतायत की तुमची अशी अशी चुकी आहे, तुम्ही हे केलं पाहिजे, तर ते लोक करत नाहीत. मला असं वाटलं की ते लोक असं करत नाहीयेत, कदाचित त्यांना थोडंसं घाबरवण्यासाठी त्यांनी असा थंबनेल ठेवला असेल. तर थंबनेलमध्ये त्यांनी असं लिहिलेलं, तुम्हाला जर चॅनल चेकिंग करून घ्यायचं असेल तर तुम्हाला 100 रुपये पे करावे लागतील आणि मग मी तुमचा चॅनल चेक करून देणार.
सो त्यांनी जेव्हा असं टाकलं ना, मला खरंच राग आला, कारण आपण आता बघतोय मराठीमध्ये खूप कमी लोक आहेत जे आपल्याला असं गायडन्स करतात. तर त्यातल्याच ह्या एक होत्या आणि म्हणजे त्या आल्यापासून बरेचसे लोक त्यांना म्हणजे कनेक्ट झाले होते, कारण बरेचसे जे काही साधे आपल्यासारखे छोटेसे चॅनल होते, नवीन चॅनल जे चालू करणार होते, त्यांना त्या छान गायडन्स करत होत्या, त्याच्यामुळे बरेच चॅनल त्यांच्यासोबत कनेक्ट झाले, त्यांना छान असा सपोर्ट भेटला आणि मला असं वाटायला लागलं की त्यांना छान सपोर्ट भेटतोय म्हणून त्या आता असं काम करायला लागल्यात की काय. मग मी पुढे व्हिडिओ पाहायला चालू केला आणि नंतर मला त्या व्हिडिओमध्ये कळलं की नाही, खरंच ते आपल्याकडून चॅनल चेकिंगचे 100 रुपये घेणार आहेत. ज्या काम ते फ्रीमध्ये करून देत होत्या त्याच कामाचे ते आता पैसे घेणार आहेत. तर हे बघून जरा मला खरंच धक्काच बसला आणि थोडंसं वाईटही वाटलं. सर्वांना सांगत होत्या आपण मराठी माणसं आहोत, मराठी माणसाला पुढे घेऊन जायचं, आपण एकत्र यायचं. मग थोडासा मनामध्ये विचार आला की मग आता काय झालं त्यांना. हे पाहून माझ्या मनात विचार आला की खरंच विश्वास ठेवण्यासारखं कोणच नाहीये का, कारण तेजूताईंवरती आपण सर्वांनी किती विश्वास ठेवला हे तुम्हालाही माहितीये. माझ्यासारखे जे काही नवीन युट्यूबर आहेत त्यांना म्हणजे त्यांनी मदतही तेवढीच केली आहे, पण कुठेतरी आपण त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आणि ते आता विश्वासघात आपला करायला लागलेत असं मला वाटायला लागले. तर तेजूताईंवरती आपण विश्वास ठेवला आणि बाकीच्यांसारखा त्या पण त्यांचा स्वतःचा फायदा बघायला लागल्या का. तर मी काय केलं माहितीये का, पुढे व्हिडिओ पाहायला चालू केलं. त्याच्यानंतर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की त्या जे काही आपल्याकडनं 100 रुपये चार्ज करणार आहेत त्या 100 रुपयामध्ये आपला पूर्ण चॅनल जो आहे तो चेक करून देणार आहे. जसं की तो चॅनल चालणार आहे की नाही, त्या चॅनलचं म्हणजे आपण जे काही चॅनलला नाव दिले ते सर्चिंगमध्ये येतं का नाही, त्याच्यानंतर म्हणजे जो आपला बॅनर असतो किंवा मग आपण आपल्या व्हिडिओजला व्यवस्थित टायटल देतोय का नाही, म्हणजे आणि चॅनलच्या अजून काही 10 सेटिंग असतात, त्या 10 सेटिंग आहेत त्या आपण केल्यात का नाही, हे सर्व त्या आपल्याला 100 रुपयामध्ये सांगणार होत्या. आणि त्यानंतर ना तो म्हणजे जो व्हिडिओ आहे तो मी पुढे पाहायला कंटिन्यू केलं. तर त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की म्हणजे ज्यांना कोणा मी ज्या काही ट्रिक सांगणार आहे किंवा जे काही 100 रुपये घेऊन तुमच्या चॅनलचे जे काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित करायला सांगणार आहे, जर त्यापासून तुम्हाला काही फायदा नाही झाला तर जे तुमचे 100 रुपये घेतले ते 100 रुपये मी तुम्हाला परत देणार. तर हे ऐकून ना थोडंसं मनामध्ये परत पाल चुकचुकली की असं वाटलं की मी खरंच ताईंबद्दल चुकीचा विचार करते का, पण मी म्हटलं नाही, आपण खरंच कोणावरती विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यासाठी ना मी काय केलं, तो व्हिडिओ म्हणजे जो काही त्यांनी व्हिडिओ टाकलेला तो पुढे पाहायला कंटिन्यू केलं. कारण त्यांनी त्या व्हिडिओमध्ये पुढे असं सांगितलं आणि आपणही सगळ्यांनी पाहिलं की त्यांनी फ्रीमध्ये बरेच चॅनल चेकिंग करून दिलेत, कमीत कमी 200-300 तरी चॅनल असतील ते त्यांनी चेक करून दिलेत. त्याच्या सांगत होत्या की तुम्ही चॅनलमध्ये असे बदल केले पाहिजेत, ह्या चुका आहेत त्या तुम्ही करू नका. तर ते लोक अजिबात सिरियस म्हणजे त्या गोष्टीवरती होत नव्हते. त्याच्यामुळेच कुठेतरी मला असं वाटतंय की ताईंनी हा निर्णय घेतला असावा. आणि त्यांनी जे काही बरेच चॅनल म्हणजे चेक करून दिले ना, त्यामध्ये माझाही एक चॅनल होता. मी माझा पर्सनली अनुभव सांगते की जे व्हिडिओचा टायटल असतो, व्हिडिओचा बॅनर असतो, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन असतं, हे सर्व काय होतं ना, ज्यावेळेस मी त्यांना चेकिंग करायला दिलेलं माझं अजिबात म्हणजे प्रॉपर काहीच नव्हतं. मी फक्त युट्यूबवरती यायचं, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, हाच माझा एक म्हणजे मेन हेतू होता.
बाकी ह्यातून आपल्याला 4000 वॉच टाइम कंप्लीट करायचे, 1000 सबस्क्रायबर करायचे, हे मला काहीच माहिती नव्हतं. हे त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट. तर एवढी सगळी जर आपल्याला माहिती कोणीतरी फुकट सांगत असेल तर आपण त्याचाही तेवढाच आदर ठेवला पाहिजे होता. पण बरेचसे लोक असे आहेत की त्या म्हणजे त्यांचं जे काही नॉलेज आहे ते त्या आपल्याला सांगत गेल्या, पण लोकांनी त्यांचा गैरफायदा घेतला. तो असा की त्या सांगतायत पण आपण आपल्यामध्ये सुधारणा करायचीच नाही, मग शेवटी कुठेतरी जाऊन त्यांना हे काम करावं लागलं. आणि मी बरेच हिंदी टेक चॅनल बघितलेत आणि चॅनल चेकिंगसाठी त्यांना मी कमेंट सुद्धा केली आहे, पण ते लोक पैसे घेतल्याशिवाय चॅनल चेक काय, आपल्या चॅनलचं नाव काय, आपली कमेंट सुद्धा वाचत नाहीत. आणि त्याच्यानंतर अजून एक अशी गोष्ट मी म्हणजे जाणवली, एकदा मी पैसेही पे केलेत आणि चॅनलही चेक करून घेतलाय. त्याच्यानंतर मला ही गोष्ट लक्षात आली, एकतर त्या लोकांना मराठी भाषा काय असते हे माहित नाही, म्हणजे मराठीमध्ये बोलायचं कसं काय हे माहित नाही. आणि आपले जे काही सर्व चॅनल असतात, चॅनलवरती जे काही व्हिडिओ असतात ते सगळे मराठीमध्ये असतात, कारण जे मराठी चॅनल आहे त्यांचं मराठीचे टायटल काय टाकलेत, आपण कोणत्या विषयावरती करतो हे त्यांना अजिबात माहित नसतं. ते फक्त एवढंच बघतात की व्हिडिओला व्ह्यूज चांगले आहेत का, आपला चेहरा चांगला दिसतोय का. फक्त चॅनल ओपन करायचा आणि 2 मिनिटाच्या आतमध्ये ते लाईव्ह वरती आपल्याला लगेच रिप्लाय देतात की नाही तुमचा चॅनल व्यवस्थित चालू शकतो. मला एक गोष्ट सांगा, जर आपल्या चॅनलवरती कमीत कमी 15 ते 20 व्हिडिओ आहेत, त्यामधून फक्त त्यांनी फक्त स्क्रोल केलं, म्हणजे ते 15 व्हिडिओ वरतून फक्त थंबनेल वरून बघितले आणि लगेच आपल्याला रिप्लाय केला की नाही तुमचा चॅनल चालण्यासारखा आहे, तर हे बरोबर आहे का? हेच काम तेजूताईंनी किती डिटेलमध्ये जाऊन केलं हेही तुम्ही त्यांचे जे काही मागचे व्हिडिओ आहेत तिथे तुम्ही पाहू शकता. तर कधी कधी काय होतं ना, फ्रीच्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला घेता येत नाही. त्यानंतर ना व्हिडिओमध्ये ताईने असं सांगितलं की चॅनल चेकिंगचं काम हे खूप मेहनतीचं काम आहे, म्हणजे चॅनल चेकिंगसाठी बराच वेळ लागतो, खूप मेहनत करायला लागते. तर मी म्हटलं कशी मेहनत करायला लागते, 2 मिनिटात तर आपण सांगू शकतो वरती बघून, जसे हिंदी टेकवाले सांगतात की नाही तुमचा चॅनल पुढे जाऊन खूप चालू शकतो, तुमचा चॅनल नक्कीच मॉनिटाईज होऊ शकतो. त्यानंतर ताई बोलल्या की म्हणजे त्यांनी त्यांच्याच त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की एका व्हिडिओला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो. त्याच्यानंतर ना म्हणजे मी काय केलं माहितीये का, मी म्हटलं चला आपण जरा करू एखादा म्हणजे कोणाचं तरी चॅनल घेऊया, आपण जरा ओपन तर करून बघूया की खरंच त्याच्यामध्ये काय चुका शोधाव्या लागतात. त्यानंतर ताईंच्या व्हिडिओ खाली ज्या काही कमेंट आलेल्या ना, म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई आम्हाला पण तुमच्याकडून चॅनल चेक करून घ्यायचंय. त्यातलेच 2-3 चॅनलला मी ओपन करून बघितले, सहज म्हटलं बघूया किती वेळ लागतोय. ताई तर बोलल्या खूप वेळ लागतोय म्हणून 1 ते 2 तास लागतात. 1-2 चॅनल मी ओपन केले आणि त्यातले म्हणजे एखादा चॅनल असा चांगला असेल जो व्यवस्थित टायटल, व्यवस्थित बॅनर, व्यवस्थित डिस्क्रिप्शन, चॅनलचं नाव. 2-3 चॅनल तर त्याच्यामध्ये असे होते की चॅनलचं नावच असं होतं, एखाद्याला समोरच्याला सांगितलं ना की ते म्हणजे तो सर्चिंग मध्ये त्याला ते टाईप पण करता येणार नाही. त्यानंतर मला कळलं, म्हणजे बऱ्याचशा चॅनलला बघा बॅनर नसतात, टायटल व्यवस्थित नसतात, तर तेव्हा मला कळलं की नाही ह्या ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत ना ह्या आपल्याला पहिल्या पाहाव्या लागतात, त्याच्यानंतर एका पेजवरती लिहाव्या लागतात, त्यांनी समोरच्याने काय सुधारणा केली पाहिजे.
हे आपल्याला सांगावं लागतं. आणि जर व्यवस्थित प्रॉपर चॅनल चेकिंगचं काम करायचंय, चॅनलवरती जर 10-15 व्हिडिओ असतील तर त्याच्यातले 3 ते 4 तरी व्हिडिओ आपल्याला पाहणं गरजेचंच आहे. त्याच्यासाठीच ताई असं बोलले असतील की त्यांना 1 ते 1.5 तास लागतो. आणि हे केव्हा कळतं माहितीये का, एक आपल्याकडे सुंदर असं वाक्य आहे की जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. म्हणजे आपण एखाद्याचं आपण समोरच्याला सहजपणे बोलून जातो की काय एवढा वेळ लागतो बरं, जसं की माझ्या मनामध्ये विचार आलेला 2 मिनिटाचं तर काम आहे, पण जेव्हा मी ते काम करायला घेतलं ना तेव्हा मला कळलं की नाही ह्याच्या म्हणजे हे जे काही काम आहे ना ते करण्यासाठी पण खूप वेळ लागतो. त्याच्यानंतर आता त्या आपल्याला फ्रीमध्ये काम करून देत होत्या बरोबर, तर ते तेवढं नॉलेज आपल्याला घेता आलं नाही. आता ते 100 रुपये चार्ज करणार आहेत, पण त्या 100 रुपयामागे त्या एवढं सगळं आपल्याला जे काही नॉलेज आहे ते देणार आहेत. परत चॅनल कसा चालवायचा, तुम्ही कोणता कंटेंट टाकायचा हेही त्यात म्हणजे याच्याही आयडिया त्या आपल्याला सांगणार आहेत. तर वेळ जाणार आहे, नेटसाठी त्यांना पैसे लागणार आहेत. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या खरंच खूप मेहनतीच्या आहेत. हे जेव्हा मी केलं तेव्हा मला समजलं आणि मग ना तेव्हा मला कळलं की 1-2 तासाची मेहनत आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्याकडे एकच चॅनल नाहीये ना चेकिंगला, म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आहेत की आम्हाला चॅनल चेक करून घ्यायचे. मग एका दिवसाला जर त्यांच्याकडे म्हणजे 10-12 चॅनल जर चेक करायचे असतील तर त्यांना किती म्हणजे मेहनत करावी लागेल ना. जसं की आपण एखाद्या ठिकाणी जॉबला जातो, 10-12 तास तिथे आपली ड्युटी असते, सेम तसंच त्यांचं इथेही होणार आहे. तेव्हा मला कळालं की 1-2 तासाची मेहनत आहे आणि त्यांच्याकडे चॅनल चेकिंगला म्हणजे 1-2 चॅनल नसून एका दिवसाला बरेचसे चॅनल चेकिंगसाठी आहेत. मग त्या एवढ्या सगळ्या चॅनलसाठी त्यांना किती वेळ लागेल. मी सहज बोलून गेले की एका चॅनलसाठी काय कितीचा वेळ लागतो, पण जेव्हा मी ते काम हाती घेतलं ना, म्हणजे जेव्हा मी सहज म्हटलं की आपण करून बघूया, तेव्हा मला कळालं की नाही खरंच याच्या मागे खूप मेहनत आहे. चुका सगळ्या लिहून घ्याव्या लागतात, मग त्यांना व्यवस्थित गाईड करावं लागतं, त्यांना सगळं समजावं लागतं. त्यामुळे तेजूताई खरंच सॉरी तुमच्याबद्दल, मी तुमचा म्हणजे जो काही थंबनेल आहे तो बघून वाईट विचार केला. तुमचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला कळालं की नाही ताई ज्या काम करतायत ते काम खूप छान आहे. हेच त्यांनी हेच काम म्हणजे अगोदर 2-3 महिन्यापूर्वी फ्री ऑफ कॉस्ट केलं, बरेचसे चॅनल त्यामध्ये चेक करून घेतले. याच्या मागे मेहनतही खूप आहे आणि त्या मेहनतीचं फळ प्रत्येकालाच भेटलं पाहिजे. आणि आपण बऱ्याच वेळेला हिंदी टेकवाले असतात, कारण मराठीमध्ये बरेचसे टेक चॅनल आहेत ते कमी, त्याच्यामुळे आपण काय करतो हिंदी चॅनल आहे त्यांना प्रेफर करतो. त्यांना आपण कोणतीही विचारपूस न करता किंवा ते कुठे राहतात काय आपली ओळखही नसते तरी पण आपण लगेच पैसे पे करतो आणि चॅनल चेकिंग करून घेतो. त्यांना आपल्या चॅनलबद्दल पुरेशी माहितीही नसते, पण पैसे घेतलेत म्हणून ते काम करायचं म्हणून आपल्याला सांगतात की नाही तुमचं चॅनल चालेल किंवा नाही चालणार हे. तर कारण आपले सगळे मराठी चॅनल असतात आणि त्यांना ते कळतही नाही प्रॉपर. तर ज्या तेजूताई आहेत त्या आपल्या पूर्ण ओळखीच्या आहेत, म्हणजे आपल्या विश्वासातल्या आहेत आणि ते आपण जर हिंदी टेकवाल्यांना पैसे पे करू शकतो त्या मानाने ह्यांनी तर खूप कमी पैसे घेतले, तर आपण ह्यांनाही म्हणजे खूप छान असा सपोर्ट करू शकतो. कारण तुम्ही त्यांच्या चॅनलवरचे जुनेही व्हिडिओ जाऊन पाहू शकता की त्यांनी किती छान प्रकारे आपल्याला गाईड केलंय. किंवा मग जे काही नवीन युट्यूबर आहेत, आता मी पण माझं चॅनल नवीनच आहे, आताही नवीन आहे आणि ज्यावेळेस नवीन होता त्यावेळेस त्यांनी तेव्हाही मला एवढ्या छान अशा टिप्स सांगितल्या किंवा जे काही म्हणजे सेटिंग करायच्या होत्या त्या त्यांनी तेव्हा सांगितल्या, जे कोणच आपल्याला फ्रीमध्ये सांगत नाही ते त्यावेळेस त्यांनी फ्रीमध्ये सांगितल्या. आणि त्यांनी हा निर्णय आताही म्हणजे ह्याच कारणामुळे घेतला असावा, कारण फ्रीमध्ये सांगणाऱ्या मिळणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला व्यवस्थित घेता येत नाहीत त्याच्यामुळे. आणि म्हणजे बरेचसे नवीन युट्यूबर आहेत ज्यांना नवीन चॅनल चालू करायचे, तर त्यांनी 100 रुपये काही जास्त नाहीयेत, तर तुम्ही ते 100 रुपये पे करून त्यांच्याकडनं एकदा नक्कीच चॅनल चालू करून घ्या, म्हणजे चेकिंग करून घ्या. का तेही मी तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात, जशा मलाही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडंसं काहीतरी चुकीचं काम करत होते. चुकीचं म्हणजे चुकीच्या पद्धतीने काम करत होते आणि ती चुकीची पद्धत पुढे जाऊन आपल्याला कुठेतरी धोका त्या गोष्टीमुळे मिळू शकतो. म्हणजे उगाचच आपण उगाचच एक मेहनत करत राहायची आणि पुढे जाऊन आपल्याला कळणार की नाही आपण कुठेतरी चुकलोय. त्याच्यापेक्षा आता चॅनल चेकिंग करून घ्या, काय चुका आहेत त्या जाणून घ्या आणि जर आपण म्हणजे मेहनत करू तर आपल्याला पुढे जाऊन 100% फळ भेटणारच आहे. जसं आपण आपला विचार करतो ना की आपण मेहनत करतोय तर आपल्याला 100% फळ भेटणार आहे, तसंच ताई पण या कामासाठी खूप मेहनत करतायत, तर याचं पण फळ भेटू द्या की त्यांना, काय फरक पडतो मग जर त्यांना हे फळ भेटलं तर. त्यामुळे त्यांनाही छान असा सपोर्ट करा आणि म्हणजे असं त्यांच्यावरती विश्वास न ठेवण्यासारखं कोणतीच गोष्ट नाहीये, कारण त्या सगळ्यांसोबत असं ट्रान्सफरली म्हणजे बोलतात किंवा मग आपण कोणताही प्रश्न त्यांना विचारला लगेच त्या प्रश्नाचं त्या उत्तर सांगतात, किंवा मग आपण कोणतीही त्यांच्याकडे क्वेरी घेऊन जा, तुम्ही त्यांना एक मेल करा, त्या लगेच तुम्हाला 100% रिप्लाय करणार. जे बाकीचे हिंदी टेकवाले चॅनल आहेत ते आपल्याला व्हॉट्सअप नंबर किंवा त्यांचा कॉलिंगचा नंबर देण्यासाठी सुद्धा वेगळे पैसे म्हणजे लावतात किंवा मग मेल आयडी देण्यासाठी सुद्धा ते वेगळे पैसे लावतात. ह्या ज्या तेजूताई आहेत त्यांच्या चॅनलचं नाव आहे Teju Shinde आणि त्या आपल्यातल्याच एक आहेत, त्या म्हणजे आपल्यासारख्याच त्यांच्याकडून चुका झालेल्या आहेत, तर त्या चुका त्या आपल्याकडून होऊ नये म्हणून कुठेतरी प्रयत्न करतात. आणि त्या जसं त्यांच्या व्हिडिओमध्ये बोलल्या होता ना की मराठी माणसाला पुढे घेऊन जायचंय, मराठी माणसांनी एकत्र यायचंय, तर त्या खरंच त्या खूप छान काम करतायत. कारण तुम्ही त्यांच्या चॅनलच्या खाली कमेंट बघू शकता, बरेचसे जे काही नवीन चॅनल आहेत, नवीन युट्यूबर आहेत, सगळे त्यांना छान सपोर्ट करतायत. असाच छान सपोर्ट करत राहा आणि त्यांच्यावरती विश्वास न दाखवण्यासारखं काहीच नाहीये, कारण त्याही एक स्वामी भक्त आहेत आणि म्हणजे सर्वांचा स्वामींवरती पण खूप विश्वास आहे आणि ताईंवरती पण खूप विश्वास आहे की ताई असं चुकीचं काम अजिबात करणार नाही. त्याच्यामुळे तेजूताई तुम्ही हे काम खूप छान करतायत आणि त्या मानाने 100 रुपये खूप म्हणजे कमी नाही म्हणणार मी, पण बरोबर आहे, 100 रुपये पण काही कमी गोष्ट नाही. 100 रुपये आपल्या सगळ्या म्हणजे जे काही नवीन चॅनल आहेत त्यांच्यासाठी ही एक स्टेबल अमाऊंट आहे. 100 रुपये तुम्ही पे करू शकता, कारण 100 रुपयामध्ये तुम्हाला फक्त तुमचा चॅनल चालणार आहे की नाही एवढीच माहिती तुम्हाला मिळणार नाहीये. त्याच्यामध्ये तुमच्या चॅनलचं बॅनर, तुमच्या चॅनलचं नाव, तुमच्या चॅनलचा व्हिडिओचा जो काही टायटल आहे, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन कसं लिहायचं किंवा ज्या चॅनलबद्दल 10 सेटिंग आहेत त्या सगळ्या 10 सेटिंग किंवा मग व्हिडिओ कोणत्या विषयावरती तुमचे चालणार आहे ते तुम्ही बनवू शकता. ह्या सगळ्या गोष्टी ताई तुम्हाला 100 रुपयामध्ये सांगणार आहेत. त्याच्यामुळे म्हणजे नक्कीच तुम्ही ताईंनाही छान असा सपोर्ट करा. आणि ताई खरंच सॉरी, व्हिडिओ बघून, तुमच्या व्हिडिओचा थंबनेल बघून खरंच मला तुमच्याबद्दल राग आलेला किंवा तुमच्याबद्दल एक वाईट भावना माझ्या मनामध्ये आली होती की आम्ही तुम्हाला एवढा सपोर्ट केला, तुमचा चॅनल छान मॉनिटाईज झाला आणि बरेचसे लोक असे असतात ना की प्रसिद्धी मिळाल्याच्या नंतर लगेच म्हणजे काहीतरी बऱ्याच म्हणजे आपल्या सारख्या छोट्या लोकांना विसरून जातात. मलाही कुठेतरी असंच वाटलं, पण तुमचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मला कळालं की नाही, हे खरंच मेहनतीचं काम आहे आणि मेहनतीचं फळ जसं आपल्याला वाटतं ना की मी मेहनत केली, मला फळ भेटावं, त्यांनाही कुठेतरी असंच वाटत असेल की मी जर एवढी मेहनत करणार आहे तर त्या मेहनतीचं फळ मला भेटलं पाहिजे. आणि ताई, स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आहे की तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढी त्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच भेटणार. आणि बाकीचे जे काही माझ्यासारखे नवीन युट्यूबर आहे त्यांनाही माझं असंच म्हणणं आहे, तुम्ही ताईंकडनं छान असा चॅनल चेक करून घ्या, पुढे जाऊन तुम्हाला काहीच अडथळे येणार नाही आणि आपणही मेहनत करतोय, पुढे जाऊन ताईंसारखी आपल्यालाही त्या मेहनतीचं छान असं फळ भेटणार आहे. तर चला, धन्यवाद. मी हा माझा व्हिडिओ इथेच थांबवते.